नमस्कार, मी रोहित पवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक खुशखबरी देणार आहे. तुम्ही, मी आणि आपण सर्वजण ज्यांचे फॅन आहोत, ज्यांना हिटमॅन म्हणलं जातं, आपल्या इंडियन टीमचे, क्रिकेट टीमचे कॅप्टन, ज्यांनी आपल्याला वर्ल्ड कप दिला, असे रोहित शर्मा कर्जत जामखेडमध्ये येणार आहेत. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता राशीन या गावामध्ये एक कार्यक्रम आपण ठेवला आहे. एका चांगल्या क्रिकेट अकॅडमीचं, म्हणजे क्रिक किंगडम नावाच्या अकॅडमीचं, म्हणजे रोहित शर्माचीच अकॅडमी आहे, त्याची सुरुवात तिथं होणार आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण करत आहोत, जिथं एक क्रिकेटचं स्टेडियमसुद्धा आहे. त्याचं भूमिपूजन त्या दिवशी आपण घेणार आहोत. तो अतिशय पवित्र दिवस आहे. राशीनला आई जगदंबाचं मंदिर आहे, अतिशय फेमस मंदिर आहे, अतिशय पवित्र ठिकाण आहे. तिथं आपण दर्शन घेऊन या कार्यक्रमाची सुरुवात तिथं करणार आहोत. त्यामुळे रोहित शर्मांना भेटण्यासाठी मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण यावं. रोहित शर्मांना फार जवळून बघण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. सहसा आपण त्यांना टी व्हीवर बघतो. जर एखादी मॅच बघण्यासाठी इंटरनॅशनल लेवलच्या स्टेडियमला तुम्ही गेलात तर तिथं तुम्ही लांबून त्यांना बघता. नाहीतर मुंबईतले तुम्ही राहणारे असाल तर एखाद्या ठिकाणी जर ते आले आणि तिथं तुम्ही असाल तर तुम्हाला ती संधी मिळते. पण इथं तुम्हाला जवळून त्यांना भेटण्याची, बोलण्याची, नाहीतर त्यांना बघण्याची संधी तिथं मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं लवकर यावं लागेल. तीन तारखेला सकाळी अकरा वाजता तुम्ही तिथे या. जागा तर धरावून ठेवावी लागेल. हा कार्यक्रम सर्वांसाठी ओपन कार्यक्रम आहे. मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत. त्यामुळे वेळेवर या अकरा वाजता तीन तारखेला आणि रोहित शर्माला तुम्ही आपण सर्वजण भेटूया. आणि इतरही बरेच कार्यक्रम तिथे ठेवलेत. फेमस डी जे आहेत, लका लका नावाचं कुठलं तरी त्यांचं सॉन्ग आहे, हे तुम्हाला जास्त माहीत असेल आणि ते फेमस आहे, भारतात नाही भारताच्या बाहेरसुद्धा. आणि दोन फेमस सिंगर तिथे येणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी तिथं मोठ्या संख्येने या. मी स्वतः रोहित शर्माचा फॅन आहोत आहे, तुम्ही सुद्धा असालच. जवळून त्यांना आपल्याला बघायचं आहे. नक्की या तीन तारखेला सकाळी अकरा वाजता राशीन या गावामध्ये, कर्जत तालुका, कर्जत जामखेड मतदारसंघ. धन्यवाद.